Ashti तालुक्यातील सुलेमान देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके यांनी मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजानचा दिवसभराचा निरंक उपवास अर्थात रोजा पूर्ण करत हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिलाय. सध्या समाजात राजकीय स्वार्थासाठी जाती जातीत धर्माधर्मात विद्वेषाचं वातावरण निर्माण केलं जात आहे. गुण्यागोविंदानं राहणाऱ्या समाजाला मूलभूत हक्क, अधिकार आणि समस्यांचा विसर पडावा म्हणून समाजात जातीपातीचा विषारी व्हायरस सोडला जातोय, जो धर्माच्या नावाखाली समाज स्वास्थ्य बिघडवण्याचं काम करतोय. अशा विकृतांना सणसणीत चपराक बसवण्याचं कार्य परमेश्वर घोडकेसारखे सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. त्यांनी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी सामाजिक सलोखा आणि सद्भावना टिकवण्याच्या उदात्त हेतूनं रोजा पूर्ण करत सर्व समाजाला सद्बुद्धी मिळो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वधर्म समभावाचे विचार समाजात रुजवावेत यासाठी विश्वविधात्याकडे प्रार्थना केली आहे. त्यांच्या या कार्यामुळे सर्वत्र त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी शेख राजू, सुलेमान देवळा, आष्टी.
नमस्कार, मी परमेश्वर घोडके. आज सुलेमान देवळा येथे मी रोजाचा उपवास पकडला होता. गेल्या कित्येक दिवसापासूनची एक इच्छा होती की बुवा रोजाचा उपवास पकडावा. हा पवित्र महिन्यात आज माझा पहिलाच रोजा आहे. रोजा धरण्याचं उद्दिष्ट असा होता, मंदिरात गेलो तर राम दिसतो, मस्जिदमध्ये गेलो तर अल्लाह दिसतो. आणि या दोन्ही गोष्टीचं एक सामाजिक जीवन जगत असताना जर पाहत होतो आपण तर एक तणावाचं वेळोवेळी वातावरण या महाराष्ट्राच्या पुरोगामी मातीत दिसतंय. तसं पाहता तर ही पुरोगामी माती संत महंत आणि सुफी संतांची महंताची माती, पण यात जातीय तणाव, एक विदोष हे नेहमी दाखवून येतात असं. आणि त्याचा एक सामाजिक सलोखा, एक समाजसेवक या नात्याने ज्यावेळेस आम्ही पाहत असतो ना की सामाजिक सलोखा जावा, एक धर्म भावना एक जागृत होतो, एक एकी जागृत होतो. जसा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात तो अधिकार दिला, तो संविधानात अधिकाराचा वापर सर्वभौम होताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही एक रोजा देऊन एक संदेश देत आहोत, सामाजिक संदेश देत आहोत की बा एकत्र नांदावा. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि चुलते शरीफजी राजे आणि शहाजी राजे यांचे जी नावं आहेत हे अहमदनगर येथे एका दोन दर्ग्यांच्या सुफी संतांच्या दर्ग्यांच्या नवसानी शहाजी राजेंचा आणि शरीफजी राजेंचा नवसांचा जन्म आहे, त्याच्यामुळे त्यांचे राजे. म्हणजे हा जर पुरातन जर बघितला तर हिंदू मुस्लिम हे एकतेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर बघितला तर किमान पंचावन्न ते साठ टक्के त्यांच्या सैन्यात हे मुस्लिम मावळे होते. त्यांच्या अंगरक्षणापाहिजे अंगरक्षण जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के हे सुद्धा मुस्लिम मावळे होते. म्हणजे शिवाजी महाराजांचा जर इतिहास बघितला तर त्यांच्या इतिहासात त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मंदिर बांधले, ज्या ज्या ठिकाणी किल्ले बांधले, त्या त्या ठिकाणी मुस्लिम मावळ्यांसाठी एक मस्जिद बांधून दिली. ज्यांनी जितका कोरोनाचा सन्मान केला तितकाच त्यांनी गाथा आसन, गीता असन याचा सुद्धा सन्मान केला. आणि आता अलीकडच्या काळात एक समाजात एक असं एक विद्रोही वातावरण झालं आहे की सत्तांतर करण्यासाठी आणि सत्ता काबीज करण्यासाठी या समाजात असं एक विद्रोही वातावरण झालं आहे की एक दंगे उसळणं, दंगे करणं. आता आपण अलीकडे अलीकडच्या काळात जर बघितलं तर गेल्या एक वर्षाच्या आधी हिंदू मुस्लिम असं एक दंगेचं वातावरण नेहमी या महाराष्ट्राच्या मातीत दिसते. अलीकडच्या काळात काळात एक वर्षभराचा आपण जर इतिहास पाहिला तर ओबीसी मराठा असा एक वाद दाखवतात. आता आत्ताच आपण कायचं पाहिलं असेल तर काय कबरीच्या मुद्द्यावरून पुन्हा दंगे उपस्थित होते. आज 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 आणि आत्ता आपण पाहत असाल तर एक वाघ्या कुत्रे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधीस्थळे याहून एक वेगळे वातावरण करत असतं. आणि मग आम्ही समाजसेवक या नात्याने या समाजात जगत असताना जर आम्ही ब- विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्ही धर्मग्रंथ आम्ही आम्ही संविधान मानतो आणि त्या संविधानात आम्हाला सांगितले की आम्ही भारतीय लोक म्हणजे आम्ही समजा सर्व भूमिका आहोत. आणि तो एकतेचा संदेश आज मी पाच रोजा देऊन तमाम महाराष्ट्रवासियांना देतो की बुवा आपण समजे भाऊ भाऊ येतं, गुणागोविंदाने एकत्र राहणं हे आपले काम आहे. जसे आज आम्ही जामा मस्जिदमध्ये मध्ये येऊन रोजा सोडतो तर आमचा सुलेमान देवळा गावात आम्ही सुलेमान बाबाच्या दर्ग्याचा उपवास गुरुवार धरतो. आमच्या शाकरा बाबी ज्यावेळेस मारुतीमध्ये असन, कृष्णमध्ये असन, ते ज्यावेळेस सप्त्याचा कार्यक्रम असतात त्यावेळेस पवित्र तुळशीची माळ हातात घालून जप करून त्या विना वाजतात आणि रामकृष्ण नाही म्हणतात. जर म्हणजे माता भगिनी जर विना घेऊन रामकृष्ण नाही म्हणत असेल तर आम्हाला टोपी घालून सगळ्या मारुती म्हणणार काहीच अडचण नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून एक एकोप्याचा संदेश देतो. हे संदेश देणं आणि ह्या एकोप्याने राहणं भविष्यात महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे. कारण हे राजकीय लोकांनी हे जातीचं भांडवल करून खूप विसंगती निर्माण केली, ती विसंगती थांबावा हाच ईश्वरापाशी आमची प्रार्थना आहे. आणि त्या लोकांना सुद्धा त्याच्यापासून एक बुद्धी निर्माण व्हावी की एक गोय गरीब सर्वसामान्य गुन्ह्या गोविंदाने जगणाऱ्या लोकात त्यांनी विसंगती नाही करावी, ही एक आजाकडे आणि राम रामचंद्राकडे प्रार्थना करतो. आणि एक शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एक पहिला माव रोजा माझा साकार झाला, त्याबद्दल आभार मानतो समध्यांचे.